1970-72ची सडक आहे, अजून आमच्या गावापासून आली नाही. म्हणजे विटा ते Lohigram 18 किलोमीटरचं अंतर, अजून तिचं फक्त झालं असेल 3 ते 4 किलोमीटर काम.
गेल्या वर्षी एक अशी घटना घडली की एक महिला डिलिव्हरीसाठी नेत असताना या रस्त्याच्या खड्ड्यामुळं त्या वाहनामध्येच तिला रक्तस्राव झाला आणि ती कालांतरात एका दिवसामध्ये मृत्यू पावली. म्हणजे अशा घटना जर या आजच्या भागामध्ये जर अशा घटना होत असतील तर खूपच दुर्दैवी अशी बाब म्हणायला हरकत नाही.
नमस्कार, मी उमेश दिलीपराव कदम, राहणार Lasina चा रहिवासी असून आमचे सोनपेठ तालुकामध्ये गाव असून विटापूल ते शिर्शी फाटा त्या लागून ह्या रस्त्यावरती 10 गावं आहेत. तर त्या 10 गावाच्या 17 किलोमीटरच्या रस्त्याची मागणी आम्ही गेल्या 2006पासून करतो आहे. 2006पासून आम्ही अनेक वर्षापासून ही मागणी करत आलेलो आहेत, उपोषणं केलेली आहेत. त्यानंतर प्रत्येक राजकीय नेत्यांना भेटी दिल्या की ह्या आमचा प्रश्न मिटला पाहिजे. गेल्या 25 वर्षापासून ह्या रस्त्याचा प्रश्न प्रलंबित आहे. त्यामुळे या आमच्या गावाचा दळणवळणाचा रस्ता, दळणवळणाचा प्रश्न सुटलेला नाही आहे.
म्हणजे आमच्याकडं कोणी आलंच नाही त्यावेळेस, म्हणजे पुढारी बी नाही ना, लोकप्रतिनिधी तर नाही तर नाही, पण शासनाचा आहे कोणी मनुष्य आला नाही ना. तुम्ही बहिष्कार का टाकला, कशामुळे टाकला, काय ते बी आम्हाला कोणी विचारायच आलं नाही. तर त्यावेळेस खूप लोकांनी पोरांना काहीतरी दिल्लीपासवर हे दिलं तर प्रकरण, कोण बघायलाच कोणी तयार नाही ना.
नमस्कार, मी प्रताप सच्चिदानंद भंडारे, राहणार Thadi Ukkalgaon, तालुका सोनपेठ, जिल्हा Parbhani येथील रहिवासी आहे. <clears throat> गेल्या वर्षी आम्ही या रस्त्याप्रश्नी विधानसभा मतदानावर बहिष्कार टाकला होता. कारण 1947ला भारत स्वतंत्र झाला असं म्हणतात, परंतु आमचा जिल्हा, आमच्या जिल्ह्यामधील हा सोनपेठ तालुक्यातील हा Godakathचा जो काही भाग आहे तो आणखीही स्वतंत्र झाला आहे असं आम्हाला म्हणणं वावगं ठरत नाही, कारण स्वतंत्र झालाच नाही. कारण आमच्या भागाला कुठल्याही सुविधा नाही आहेत, लाईटचे प्रश्न आहेत, पाणी भरपूर आहे आमच्या भागाला, पण रस्त्याचा प्रश्न फार मोठा आहे. रस्त्याचा प्रश्न एवढा मोठा आहे की त्यामध्ये शिक्षण आलं, आरोग्य आलं आणि शेती आली.
काही जर कुठं पिकविलं तर न्यायला येतच नाही. आमच्या मुलांना 1 एकर ककडी लावली, दर हप्त्याला 16 ते 17 क्विंटल ककडी निघत होती. पण Parbhani ला नेलं की 200 उरू लागले आणि परळ्या नेल्यावर 300 उरू लागले.
त्या वाहनामधून.
8 गावामध्ये खूप चांगल्या प्रकारचे विद्यार्थी याच्या अगोदर तयार झाले, परंतु आता इथून पुढे बी विद्यार्थी चांगले तयार व्हायला तयार आहेत, परंतु त्यांना शिक्षण चांगल्या प्रकारे या ठिकाणी मिळत नाही. त्यांना बाहेर तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी दळणवळण करता येत नाही आहे. आता याच्यामध्ये बरेचसे असे विद्यार्थी आहेत की सर्वसाधारण घरामध्ये, कुटुंबामध्ये राहणारे आहेत. आता रस्ता नसल्यामुळे इथं बस येत नाही आणि बस नसल्यामुळे या वर्गातील विद्यार्थ्यांना तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन चांगल्या प्रकारचं शिक्षण घेता येत नाही.
वाहतुकीला असेल तर दळणवळण असलं तर गावाचा विकास होईल. गावाचा विकास कुठला होईल? बस आमची 30-35 वर्ष झालं बस बंद आहे, ते पुन्हा बस नाही आमची रस्त्याअभावी. पायी जातो तर कसं जावं सोनपेठला? 4 महिने आम्हाला पायी जावं लागतं सोनपेठला. पावसाळ्याच्या नंतर मग कसं तरी गाडी बैल जाते. तर
आणि दुसरा प्रश्न आरोग्याचा असा आहे की रस्ता नसल्यामुळे पावसाळ्याच्या दिवसामध्ये आरोग्याचं जर एखादी जर काय अशी घटना घडली तर त्याला सुद्धा तातडीनं दवाखान्याच्या ठिकाणी लवकरात लवकर घेऊन जाता येत नाही.
पेशंट जर असला सिरियस तर त्याला इथं जाग्यावर मरायची वेळ येते, पण नेता येत नाही. अशी घटना झाली की एक वेळ डिलिव्हरीची बाई सोनपेठला नेली, ह्या वड्याला पाणी आलं, वड्याला नेता येणार, ती तिथं डिलिव्हरी झाली, तिला बाजावर टाकून आणावं लागलं गावाकडे.
आणि तिसरा प्रश्न असा आहे, आता Godakathचा भाग असल्यामुळे जमीन खूप सुपीक आहे, उत्पन्न आमच्या इकडचे शेतकरी चांगलं काढतात, पाण्याखाली जमिनी असल्यामुळं उत्पन्न खूप चांगल्या पद्धतीने निघतं. रस्ता नसल्यामुळे दळणवळण थांबलेलं आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं उत्पन्नसुद्धा फार म्हणजे उत्पन्न काढतात, परंतु त्यांना तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा इतर बाहेर उत्पन्न पाठवायला शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत आहे.
तर विटापूल ते शिर्शी फाटा हे इजिमा 25मध्ये येतो हा रस्ता, इतर जिल्हा मार्ग क्रमांक 25 आहे. तर हे रस्ता गेल्या अनेक वर्षापासून होत नसल्याकारणामुळे आम्ही एक मागच्या 2019च्या झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व तरुणांनी व गावकऱ्यांनी मिळून असं ठरवलं, हे आठ गावातील लोकांनी ठरवलं की बाबा आपण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवरती बहिष्कार करायचा. का तर आपण गेल्या अनेक वर्षापासून लोकशाही मार्गाने मतदान करतो आहे, आपण या देशासाठी टॅक्स पे करतो आहे, सगळं करतो आहे, तर आपला हा रस्ता होत नाही आहे. एक चळवळ उभी करावं लागणार आहे की ह्या रस्ता जर असा जर देत नसतील हे लोक, तर एक लोकशाही मार्गाने आपण यांना मतदान करतो आहे, सगळं करतो आहे, पण आपल्याला प्रशासन किंवा राजकीय नेता कुठलाही दखल घेत नाही. तर आम्ही एक यशस्वीरित्या ह्या आठ गावांनी एकही मतदान लोकसभा विधानसभा 2019ला झालेल्या निवडणुकीत एकाही व्यक्तीने मतदान केलं नाही.
परिणाम काय झाला नाही, नुसते हो हो म्हणले पुढारी तसेच शासन बी, मग कोण दोषी हेच कळाना, शासन दोषी का पुढारी दोषी हेच कळाना तालुक्यातले.
आम्हाला वाटलं की ह्याचा काहीतरी इफेक्ट होईल, पण तसं न होता ह्या जिल्ह्यातील Parbhani जिल्ह्यातील राजकीय नेते गेल्या झालेल्या विधानसभा निवडणुकीपासून ते बहिष्कार झाल्यापासून कुठल्याच प्रकारची विचारणा किंवा ह्या लोकांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी कुठलाही प्रयत्न केला नाही. आणि प्रशासनाचे अधिकाऱ्यावर तरी आम्हाला किमान भरोसा होता की हे तरी व्यक्ती आमची काहीतरी दखल घेतील म्हणून, पण ह्या लोकांनीसुद्धा आमच्याकडे कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही.
आजही या भागातले लोक आपण मतदानावर बहिष्कार केलात याचा फार मोठी किंमत चुकवत आहेत. या भागातले आमदार असतील, जेव्हा या भागातले लोक आमदारांना भेटायला जातात त्यावेळेस ते सांगतात की तुम्ही आम्हाला मतदानच केलं नाही तर मग आम्ही तुमचे प्रश्न कसे सोडवायचे. या भागातले स्थानिक जे पदाधिकारी, राजकीय पदाधिकारी आहेत तेही या भागातल्या नागरिकांना सातत्याने हाच प्रश्न विचारतात की तुम्ही आम्हाला मतदान केलं नाही किंवा तुम्ही मतदानावर बहिष्कार घातला, आम्ही तुमची कामं कशी करायची. या भागातल्या लोकांनी राजकीय पदाधिकाऱ्यांचं लक्ष या प्रश्नावरती वेधल्या जावं म्हणून त्यांनी बहिष्कार घातला होता. त्या बहिष्काराचं स्वरूप त्यांनी लक्षात न घेता त्या बहिष्काराबद्दल या भागातल्या लोकांना हीनपणाची वागणूक देण्यासाठी दुर्दैवी गोष्ट या राजकीय पदाधिकाऱ्यांनी चालवलेली आहे.
तर हे रस्ता टेक्निकली पद्धतीने करत नाहीत. इथले राजकीय नेते फक्त एक पेपरबाजी किंवा जनतेला एक दिशाभूल करण्याचं काम करतायत. मी ह्या ह्या वरिष्ठ नेत्याला आमच्या भेटलो किंवा एखाद्या मंत्र्याला भेटलो आहे आम्ही, ह्या मंत्र्याला आम्ही म्हणलो आहे, निवेदन दिले, ह्या रस्ता इतका रस्ता ह्या मार्गामध्ये होईल, इतका निधी येईल. हे फक्त एक खोटी आशा आम्हाला ह्या दाखवण्याचा प्रयत्न करायला लागलेत. आणि आमचं एक म्हणणं आहे की बाबा की एक प्रशासनाने ही योग्यरित्या आमची दखल घेतली पाहिजे. इथे प्रत्यक्ष जाऊन इथल्या जवळच्या त्यांचे जे काही कार्यकर्ते असतील पक्षाचे, त्यांचे काही कार्यकर्ते असतील त्या नेत्यांचे, त्यांना भेटी दिल्या, त्यांना निवेदनं दिली, त्यांना आमची जी काही कैफियत आहे ती मांडली त्यांच्यासमोर, पण त्यांना ह्या आमच्या परिस्थितीची कुठलीही जाणीव नाही आहे. आणि ते लोक म्हणजे जाणीवपूर्वक करतायत की खरंच प्रयत्न करतात हे त्यांची त्यांना माहिती आहे. मात्र इतक्या वर्षानंतर गेले 25 वर्षापासून एकाच मागणी होती.
आणि आमच्या समजा तालुक्यातले जे पुढारी फक्त त्याच्या स्वार्थासाठीच काय योजना आणतात, जनतेसाठी योजना नाही कोणतीच. त्याचा स्वार्थ असेल तर आणते, नाली आणते, रोड आणते, काय सिम का अजून करायचे ते करते, पण सार्वजनिक लोकांसाठी कोणीच काही करणार नाही.
आपण बघतोय की बाहेर मेट्रोचे कामं असतील, मेट्रो सिटी, भारत आपण एक सुजन सुफलम भारत करायचं आहे म्हणतात, म्हणजे एक देश म्हणे की महासत्तेकडे जायचं आहे म्हणतात. तर अशा ठिकाणी जर अशा गावाला की आणखीन मूलभूत प्रश्नावरतीच अजून झगडावं लागते तर आपला देश कसा महासत्ता होईल हे खूप गांभीर्याचा विषय. या लोकांना आणखीन मूलभूत प्रश्नापासूनच अजून खूप वंचित आहेत हे लोक. तर विनंती आहे की आपण आपल्या ह्या माध्यमातून नक्कीच हे लोक दखल घेतील. प्रशासनावरती अपेक्षा आहेत आमच्या की हे लवकरात लवकर प्रश्न हे मार्गी लावावा.
आमच्या इकडे हेच वाहन आहेत, दुसरे चालत नाही.